कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमध्ये सध्या वणव्यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढू लागलंय. गेल्या महिन्यामध्ये अशाच प्रकारे वणव्यामुळे गुहागर बायपास मार्गावर एका गोदामाला भीषण आग लागली होती. मुंबई गोवा महामार्गावर कामथे डोंगरानजीक वणवा लागला पाहून वाहन चालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. या वणव्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून यामुळे वायू प्रदूषणासोबत वाहन चालकांना वाहन चालवत असताना भीती निर्माण झाली आहे. काल सायंकाळी कामथे येथील धरण शेजारी आणि समोरच्या डोंगरात मोठा वणवा लागलेला पाहायला मिळाला. लोकप्रतिनिधी याकडे गंभीरपणे लक्ष देतील का की दिवसेंदिवस लागणाऱ्या वणव्यांमुळे कोकणातील हिरवळ अशीच जळून खाक होईल असा सवाल आता नागरिक विचारत आहेत.